आज महाशिवरात्र. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर येथे जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय, हर हर महादेव अशा जयघोषात भाविक शिवलिंगाचं दर्शन घेत असून मध्यरात्री महाशिवरात्रीची शासकीय महापूजा झाल्यानंतर भाविकांसाठी भीमाशंकरचं मंदिर दर्शनासाठी खुले केले गेले आहे. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले हे देवस्थान, हिरव्यागार वातावरणात वेढलेला हा परिसर, थंडीची चाहूल, त्यातूनच दिवसभर कडाक्याचं ऊन, अशातच शिवभक्तांच्या आनंदातून मंदिर परिसर रात्रीच्या अंधारात विद्युत रोषणाईनं उजळून गेला आहे. याच वातावरणात भाविकांचा पहाटेपासून लांबच लांब रांगा लागल्या असून शिस्तबद्ध दर्शन सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ज्योतिर्लिंगाची शासकीय महापूजा पार पडली. 14 वर्षानंतर सोमवारी महाशिवरात्र आल्यानं या दिवसाला वेगळेच महत्त्व आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी सहावे लिंग म्हणून भीमाशंकर येथे भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. रात्री 12च्या सुमारास जिल्हाधिकारी नवल किशोर राम, विधानसभेचे माजी अध्यक्ष आमदार दिलीप वळसे पाटील, माजी वनमंत्री बबनराव पाचपुते यांच्या उपस्थितीत सपत्नीक ही महापूजा पार पडली. मंदिरात गुरवांच्या हस्ते प्राथमिक पूजा केल्यानंतर मुख्य महापूजेला सुरुवात होते. मंत्रांच्या घोषात महादेवाच्या पिंडीवर दूध, दही, मध, साखर यांचा अभिषेक केल्यानंतर बेल वाहून आरती करण्यात आली. भीमाशंकर परिसर विकासासाठी 200 कोटींचा विकास आराखडा मंजूर झाला असून परिसर विकासाची कामे सुरू असल्याचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी यावेळी सांगितले. आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी घेतलेला हा आढावा.
आता सर्वांना माहिती आहे की भीमाशंकर येथे महाशिवरात्रीचा जो काही पूजा आहे फार महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आपल्या राज्यामध्ये ज्योतिर्लिंग जे आहे याच्यामध्ये खूप महत्त्वाचे ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहेत. प्रशासनातर्फे आम्ही जास्त क्राऊड मॅनेजमेंटचा म्हणजे इथे भाविकांची संख्या खूप जास्त असते, म्हणून उद्या इथे दिवसभर किती लोक येतील त्यांचा एक अंदाज घेऊन आम्ही खूप चांगली व्यवस्था केली आहे. आज आमच्याकडे इथे पूजा करण्यासाठी इथे दिलीप वळसे पाटील साहेब, आमचे आमदार साहेब तसेच सगळे इथे लोक आले होते आणि त्या हिशोबाने खूप चांगल्या प्रकारची इथे पूजा झालेला आहे. उद्या दिवसभर लोकांना कुठल्याही प्रकारच्या गैरसोयी होऊ नये या दृष्टीने प्रशासनाने काही इथे काम केलेलं आहे.
की तुमच्या हस्ते मान असतो जिल्हाधिकाऱ्यांचा, कसं वाटतंय तुम्ही कुटुंबासहित पूजा?
हा, मी इथे आलेले आहोत आणि माझ्यासोबत इथे जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी नेहमी इथे शासकीय पूजा करतात आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत सगळे इथे आपले लोकप्रतिनिधी आहेत या जिल्ह्याचे, या भागाचे, ते पण सोबत असतात आणि खूप एक चांगला योग आहे माझ्यासाठी, व्यक्तीचा एक खूप सुंदर सौभाग्य आहे आणि आपल्यासाठी एक खरोखर मी इथे खूप काम पण करावं लागतं. भीमाशंकर येथे जवळपास 200 कोटीचा आपला इथे आराखडा मंजूर आहे. ते पुढच्या एक वर्षामध्ये सगळे आराखडा मंजूर होईल, म्हणजे सगळे आराखड्याच्या प्रमाणे पूर्ण काम होईल आणि अजून चांगला सोयीसुविधा लोकांसाठी आम्ही करू असं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.